नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला जी ST महामंडळाची पास आहे तर ती थेट तुमच्या कॉलेज किंवा शाळेमध्ये मिळणार आहे. हो, ST महामंडळ महाराष्ट्र राज्य यांनी एक महत्त्वपूर्ण अपडेट विद्यार्थ्यांच्या पास संबंधित दिलेली आहे. आता जी पास आहे तर ती कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. पूर्वी काय राहायचं, तुम्हाला जरी महामंडळाची पास घ्यायची राहिली तर तुम्हाला जवळच्या बस स्थानकमध्ये जावं लागत होतं आणि तिथं मोठमोठ्या रांगा होत होत्या. त्यामुळे कॉलेजचे आणि जे शाळेचे विद्यार्थी असतील तर त्यांना आपले लेक्चर बुडवून हे पास काढण्यासाठी जावं लागत होतं. हीच बाब महामंडळाने लक्षात घेऊन आता थेट त्यांना शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये कशा पद्धतीने ST pass ही उपलब्ध करून दिली जाणार आहे याच्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. या संबंधित संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांसाठी एक सुखद आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य परिवहन मंत्री तसेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी जाहीर केले आहे की आता विद्यार्थ्यांना ST pass थेट त्यांच्या शाळेत किंवा महाविद्यालयात वितरित केली जाणार आहेत. ST pass मिळवण्यासाठी आधी ज्या अडचणींना विद्यार्थ्यांना तोंड द्यावं लागत होते त्या आता दूर होणार आहे. ST pass म्हणजेच थेट तुमच्या शाळेत ही मोहीम 16 जूनपासून राज्यभर राबविण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत शाळा किंवा महाविद्यालयाने दिलेल्या यादीच्या आधारे ST महामंडळाचे कर्मचारी विद्यार्थ्यांना त्यांचे ST pass थेट शाळेत किंवा महाविद्यालयात देण्यात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा जो प्रवास आणि वेळ या दोघं या प्रोसेसमधून वाचणार आहे. पूर्वी विद्यार्थ्यांना ST pass मिळवण्यासाठी STच्या पास केंद्रावर जावे लागत असे. तेथे तासनतास रांगेत उभे राहून पास मिळवणे ही एक जिगरीची प्रक्रिया होती. काही वेळा त्यांना शाळा किंवा महाविद्यालयाचा वेळ सोडून सुद्धा बाहेर जावं लागत होतं, ज्यामुळे शैक्षणिक वेळ वाया जात होतं. विशेष ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना याचा फार मोठा त्रास होत होता. मित्रांनो, आता महामंडळाने ही नवीन प्रोसेस राबवली. यानंतर काय विद्यार्थ्यांना याचे फायदे होणार आहेत तर विद्यार्थ्यांचा वेळ वाचणार, रांगेत उभे राहण्याची गरज नाही, त्यामुळे शैक्षणिक वेळ अबाधित होणार नाही. त्यानंतर अतिरिक्त खर्च देखील कमी होणार आहे. ST पाससाठी वारंवार ST कार्यालयात जाण्याची गरज नाही, त्यामुळे जो प्रवासाचा खर्च आहे तो देखील या प्रोसेसमधून वाचणार आहे. त्यानंतर सुरळीत वितरण प्रक्रिया म्हणजे शाळा किंवा महाविद्यालयाच्या यादीवर आधारित पास वितरित होणार असल्याने व्यवस्थेत पारदर्शकता देखील निर्माण होणार आहे मित्रांनो. त्यानंतर महिला विद्यार्थिनीसाठी विशेष सवलत देखील यामधून उपलब्ध होणार आहे. म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत ST pass दिला जातो. हे पास आता शाळेतच मिळतील, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही जी नवीन योजना आहे ती अधिक प्रभावी ठरू शकेल.
आता ST पासची सवलत कशा पद्धतीने असते, तर राज्य सरकार विद्यार्थ्यांना ST प्रवासासाठी 66.66% इतकी सवलत देते. म्हणजेच विद्यार्थ्यांना फक्त 33.33% रक्कम भरून मासिक ST pass मिळतो. ही सवलत शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी फारच उपयुक्त आहे, कारण त्यांना दररोजच्या प्रवासाचा मोठा आर्थिक भार सहन करावा लागतो. मित्रांनो, आता याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे, तर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ST प्रशासनाने शाळा व महाविद्यालय यांना पत्र दिले आहे. या पत्रात विद्यार्थ्यांचे नावे, वर्ग आणि इतर तपशील यादी तयार ठेवण्यास सांगितले आहे. यादी मिळाल्यानंतर STचे कर्मचारी ठराविक दिवशी शाळेत जाऊन पासचे वितरण करतील. मित्रांनो, त्यानंतर यासाठी विद्यार्थ्यांना जो मोठा दिलासा महामंडळाकडून मिळणार आहे तो म्हणजे या योजनेमुळे विद्यार्थ्यांना ST pass मिळवण्यासाठी होणारा मानसिक आणि शारीरिक त्रास कमी होईल. शाळा सुरू होताच पास मिळाल्याने शालेय हजेरीवरही याचा सकारात्मक परिणाम होईल. विशेष ग्रामीण व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना वरदान ठरेल, कारण ज्यांना ST pass मिळवण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावे लागणार नाही. मित्रांनो, आता भविष्यात देखील जी ST महामंडळाची पास सुविधा आहे तिच्यात काही महत्त्वपूर्ण बदल हे करण्यात येऊ शकतात, जसे की ऑनलाईन अर्ज आणि पास वितरणही होऊ शकते, डिजिटल ST pass ही ॲपद्वारे उपलब्ध होऊ शकते आणि प्रवास सवलतीसाठी QR code आधारित पास देखील उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, एकूणच ST pass थेट तुमच्या शाळेत ही योजना राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि उपयुक्त पायरी आहे. शिक्षणासाठी गरज असलेल्या मूलभूत सुविधांमध्ये प्रवास हा एक महत्त्वाचा घटक आहे. ST महामंडळ आणि राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय विद्यार्थ्यांच्या हितासाठी आहे, त्यामुळे त्यांचे शैक्षणिक जीवन अधिक सुकर होईल. ST pass ST योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शाळा, महाविद्यालय, पालक आणि ST प्रशासन यांचे योग्य समन्वय आवश्यक आहे. मित्रांनो, तर अशा पद्धतीने आता जे शाळेतील विद्यार्थी असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, तर त्यांच्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्यातर्फे ही महत्त्वपूर्ण अपडेट पास उपलब्ध करून देण्याबाबत आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला आता पास करण्यासाठी कुठे जाण्याची गरज नाही, तुमच्या कॉलेज लेवलला ही पास तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हालाही जरी ही पास आत्ता पाहिजे असेल तर तुमच्या शाळेतील सरांसोबत तुम्ही संपर्क साधू शकता. विद्यार्थी मित्रांनो, पास काढण्यासाठी कुठं जाण्याची गरज नाही. कदाचित जे जिल्हे असतील तर जिल्ह्यांमध्ये याचा जो टायमिंग आहे तो इकडे तिकडे होऊ शकतो टायमिंगचा, त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या टायमिंगनुसार ह्या ज्या पासेस आहेत तर त्या पासेस शाळेमध्ये उपलब्ध किंवा कॉलेजमध्ये उपलब्ध करून देण्यात येतील. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा, तुमच्या शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.